ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत निवडणूक प्रचारापूर्वीच प्रभाग तीन मध्ये हिंसाचार, भाजप उमेदवार सुनीता व्हनमाने यांच्या घरावर हल्ला, वाहनांची तोडफोड. मिरज शहरात निवडणूक प्रचार अधिकृतपणे सुरू होण्यापूर्वीच वातावरण चांगलेच तापले असून प्रभाग क्रमांक तीन मध्ये घडलेल्या हिंसक घटनेने खळबळ उडाली आहे. भाजपचे उमेदवार सुनीता व्हनमाने यांच्या घरावर मध्यरात्री हल्ला करून अज्ञातांनी वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली असून ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
प्रभाग क्रमांक तीन हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून येथे भाजपच्या सुनीता व्हनमाने आणि शिंदे सेनेचे उमेदवार सागर व्हनखंडे यांच्यात थेट लढत होणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चार दिवसापूर्वी दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांमध्ये वाद होऊन कोयत्याने हल्ला झाल्याची घटना घडली होती. मात्र त्यावेळी पोलिसात तक्रार न करता हे प्रकरण परस्पर मिटवण्यात आले होते. गुरुवारी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास अतुल वायदंडे, निलेश गडदे, शुभम चंदन शिवे आणि त्यांच्या दहा ते पंधरा साथीदारांनी सुनीता व्हनमाने यांच्या घरावर हल्ला चढवला. घरासमोर उभी असलेली चारचाकी गाडी कोयत्याने फोडून काचा फोडण्यात आल्या, तर दुचाकीचीही मोठ्या प्रमाणात मोडतोड करण्यात आली. यावेळी व्हनमाने समर्थक जमा झाल्याने हल्लेखोर अंधाराचा फायदा घेत दुचाकीवरून पळून गेले. या प्रकरणी सुनीता व्हनमाने यांचे पुत्र संदीप व्हनमाने यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून अर्ज माघार घेण्याची धमकी देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. संबंधित हल्लेखोर खून प्रकरणातील आरोपी असल्याचंही तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. पोलिसांना माहिती देऊनही तासभर उशिरा पोहोचल्याचा आरोप व्हनमाने कुटुंबियांनी केला आहे. या घटनेमुळे इस्रायल नगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
वनमाने. माझी आई वार्ड क्रमांक तीनमधून एस सीमधून सुनीता वनमाने म्हणून आता वार्डामध्ये उमेदवार आहेत बी जे पीकडून. तर रात्रीच्या दरम्यान बाराच्या दरम्यान गुंड प्रवृत्तीचे मर्डरमधले कुपवाडचे व खंडेराजुरीमधले निलेश गडदे, अतुल वायदंडे, शुभम चंदन शिवे ही लोकं रात्री येऊन मला अर्ज उद्याच्या उद्या मागं घ्यायचं अशी मला धमकी देऊन रिव्हॉल्वर दाखवून व कोयता कोयत्याचा धाक दाखवून माझ्या मागे लागलेले. मागे लागून मला म्हटले की उद्याच्या उद्या काय पण करायचं, उद्या तू अर्ज मागे घ्यायचं. असं म्हणजे ह्याचा अर्थ काय? म्हणजे समोरच्याच्या पॅनलची काय उमेदवारांची काय वाळू पायातली वाळू सरकलेली आहे का?
हं.
म्हणजे पहिल्यापासून स्टार्टपासून हे करू, पुढं
आहे पुढे कंटिन्यू करा.
पुढं पुढं कंटिन्यू करू.
पुढं कंटिन्यू करतो.
हां.
दहा ते पंधरा मुलं आले, हातामध्ये कोयता होते, निलेश गडदेच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती. अशी माझ्या सगळीजण मागं लागले. मागं लागून इथे एक फोर व्हीलर आहे शेजारची, त्यांच्या गाडीचं नुकसान केलं, टू व्हीलर त्यांनी सगळे पाडले. माझ्या मागं कोयता घेऊन लागले, आमच्या घरामध्ये कोयता मारले, दरवाजावरती कोयता मारले. असं करून पूर्णपणे शिव्या then देऊन उद्याच उद्या काय पण करायचं, अर्ज मागे घ्यायचं, वनखंडे सराच्या विरोधात तू थांबायचं नाही असं म्हणून मला धमकी देऊन त्यांनी फरार झाले तिथून. रात्री पोलिसांना कॉल केला, पोलीस पोलिसांना कॉल केल्यावरून पोलीस अर्ध्या तासाने आले, ते पण ते सगळी मुलं तिथून गेल्यावरनं पोलीस पण लेट आले. म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही काय समजायचा, आमच्या जीवाला धोका आहे, आम्हाला पोलिसांची संरक्षण आम्हाला पाहिजे.